Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope सगळे चांगले असताना. आणि मिठू पण म्हणायलाय, कसे आहात सगळे?
अरे बाबा.
हा, कसे आहात सगळे? केस आहेत खेळायचे, केस आहेत खेळायचे. आ, आ. हा मिठू, मिठू, कसे आहात सगळे? म्हण, कसे आहात सगळे? कसे आहात? हा, तर आता आलतो शाळेतून आणि अर्णव पण आलेला होता. आज होता शनिवार म्हणून आलतात लवकर. थोडंसं जेवण हे केलंय आणि अर्णव बसलाय गेम खेळत. मी आल्या आल्या शाळेतून खेळला होता आणि अर्णव आत्ता खेळायला आहे. आणि मिठूचे नखरे बघा काय चाललेत. अरे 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 अरे. हं. हं, कर कर. हं. कर ना. हा, चल चल. मैं मिठू हूँ. मन मन मन. हा. तर काही आत्ता बसलो होतो दूध प्यायला अर्णव आणि मी. तर मिठू बघा कसा वटवट करायला मम्मी पाशी.
कॉफी प्यायची. काय प्यायचं?
कॉफी प्यायची.
पदे मग यांना देते. हा, पदे ना. मिठू, पदे प्यायची का कॉफी तुला? हा, प्यायची?
पहिले कॉफी दे.
पदे ना, पदे. हा.
तो का?
आज मिठू मला लय चावलाय श्रेयश.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हम्म तू शेक हँड करायला गेलीस.
हो. आता बघ श्रेयश, हा. श्रेयश, मिठू, तू चावला ना मला आज. मी नाही देणार कॉफी, तू काय देणार नाही आज तुला. रुसले मी तुझ्यावर. हम्म.
नाही, आता नाही, सकाळीच होत ते त्याचा.
रुसले मी हा. हम्म, मग तुला सकाळी.
तू सकाळी. तर आता दूध आणि खारी खायचं होतं, आता दुकानला जाऊन आणलेलं होतं. आणि तर आता अर्णाला काय झालंय की हसा एवढं? तर आता खारी खातो आणि
तू दूध खातोस.
खारी खातो आणि भेटतो तुम्हाला.
हो, हो, ह्याची मिठी बघ ना माझ्याकडे डुंबन.
ए, रुसला का तू? तुला लय कळायलंय रुसायचं.
मी माना
तर गाईज, आम्ही त्या दिवशी घरात नव्हतात, तर लिटरली हा असा रडला होता, रडला होता मिठू.
चुची.
नाही श्रेयस त्याला सगळ्या भावना आहेत ना, कळत आहे ना त्याला सगळं.
तर आता खातो खारी आणि भेटतो. तर गाईज, आता मम्मीसोबत जायचं होतं. चहा हे सगळं झालंय पिऊन आणि आता मम्मीसोबत हळदी कुंकाला जायचं होतं. तिला तुझा घ्यायचा आहे. मम्मी म्हणाली असं काय रेडी झालेली, चल.
एक मिनिट.
तर तर मला पप्पा म्हणाले तर मला घेत जाऊ नका. पप्पा याला असं मध्ये वाटत नाही मोबाईलमध्ये, पण काय नाही, हळूहळू सवय लागेल सोशल मीडिया पुढं. कोणाचं चलत नाही सोशल मीडिया पुढं. सोशल मीडिया जशी म्हणाल तसं करावं लागतं बघा. आता मम्मी तिकडं तर जाणार आहे, मग भेटतो तुम्हाला. आता हळदी कुंकावून आलोय आणि जेवण झालेलं आहे. अर्णव तर झोपलाय आणि मिठू पण बघा कसा बसलाय आता. हे बघा मिठू झोप येली, झोप येली,
हम्म.
झोप येली तुला. झोपा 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 झोपा. हा हा हा.
पिंजऱ्यात मस्त झालंय आता मिठूला, व्यवस्थित झोपता येईल.
हो पिंजऱ्यात
मिठू बघ ना कसं वाकून बघायला, खालून टाक त्याच्या खालून. थांब मिठू,
थांब तू कर.
झोपला तू? दादाने तुला इतकं टाकलंय वांग पांघरून.
हम्म
हं, काय टाकलं दादाने?
हम्म
पांघरून टाकलं?
त्या- त्याच्या खालून त्याला गुंडाळून ठेव मध्ये.
हो ग माय.
त्याला गुं ऐक, त्याला गुंडाळून ठेव मध्ये.
हा टाकलं का पांघरून? हं? हो टाकलं का पांघरून?
तर एकदा त्याला गुंडाळतात आणि भेटतात तुम्हाला. आता आतरुणातून बाहेर बाहेर आलाय, त्याला गुंडाळलेलं होतं पण बाहेर आलाय. मिठू का आलास बाहेर? का आलास? मिठूचे तर नाटकच आहेत बाबा आज. होय मिठू, काय झालं? राघवलास मी गुंडाळ म्हणून? कसा बघायलाय, कसा बघायलाय. ए ए नकट्या, नकट म्हणायला एवढी मोठी चोच आहे ह्याला, हाय का नाही? अर्णव बघा,
पण नाक एवढंसं.
उठलास का झोपलास नाहीस?
मिठू का आला बाहेर तू?
का आला,
दादाने छान तुला टाकलं होतं ना खालून हे करून.
का आला तू?
हं मला बघू दे का आला बाहेर तू, कशामुळे आलाय रे बाहेर तू? पळाला पळाला, त्याला कळालं बघ आता. तो
बसू दे बसू दे बसू दे. हां बसलाय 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 बसू दे.
राहू दे आता, बाहेर निघाल पुन्हा सापडायचा पण नाही.
बस बस बस. काही जाता आलतो दुकानावर, थोडंसं काही सामान होतं ते घ्यायला आलतो. इथं घराजवळ गाडीवरच आलतो मस्त आपलं. असं रात्रीचं मग हंडा आणायला आलतो, पण पायी आलतो, आता गाडीवर आलतो. मग भेटतो तुम्हाला आता घरी गेल्यानंतर.
आज झोपायचं नाही का? हं, साडे दहा वाजलेत मिठ्ठू. भूक लागली तुला? भूक लागली का? हं, खायचंय का? खा खा. काय करायला मिठू? तिकडं का गेला तू? रुसला का तू? तू मला किती चावला आज.
थोडं दुकानहून आल्यावर मम्मीला होता चावलेला, आताच येऊन अभ्यास करू लागलो, तोवर चावलाय है ना.
हम्म, त्याला वाटलं मी त्याला काय करायले की बोट धरलं थोडंसं माझं. कारण बघ कसा झोपी गेलाय
बघ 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 बाहेर
मिठू. झोपायचं नाही तुला? झोप ये नाही बाळा? हो चावल नाही रे बाळा, मी तुला काही करत नाही. हं, झोपायचं का खायचंय तुला? जेवण करायचंय? हं, लय उशीर झालाय आता, झोपी जा. हं, काय बघायला, काय बघायला तू? हं,
तर आता अभ्यास करून म्हणलं थोडंसं आपला ब्लॉग कंटिन्यू करावा. आणि मिठूची तर फडफडवरीच काय करू लागला की
आता ह्याला झोपायचं नाही का बरं?
याला झोपायचं नाही आज.
खेळायचंय आता ह्याला. जेव्हा आपण लाईटी बंद करताल तेव्हाच हे झोपणार आहे बघ आता.
अर्णव अर्णव तर काय झोपी गेला.
झोपेतच बोलतोय तर झोपेतच बोलतोय.
आणि हे अर्णवचा कॉम्पोस आलेला होता पाऊस.
पूर्ण एक ईद बरं आहे माझ्या इथेने, एक ईद बरं आहे म्हणजे बघते केवढा झाला कंपास.
आणि अर्णवला तर मध्ये सामान ठेवायला खूप लागतं.
तुझे पेन घेऊन गेलाय काय मध्ये सगळे?
मीच टाकले होते, ठेवले ते ग.
हे तसंच मॅडम आधीच मला म्हणत होत्या
आणि त्याच्या मॅडमचा फोन आलता की
उद्या तर संडे.
संडे उद्या आहे.
फोन आलता आणि म्हणू लागले की अर्णवकडं खूप सामान आहे, त्याला सामान देऊ नका, वेगवेगळे इरेजर, शार्पनर. अरे किती हलवायलास मला. अरे
हम्म.
असा मारेन.
नको नको, झोपेत आहे, झोपेत आहे ते.
तर शॉर्पनर इरेजर वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, त्याला काहीही देऊ नका. त्याचं बघून दुसरे लेकरं त्यांच्या आईवडिलांना डिमांड करायलेले आहेत असं म्हणून.
माझ्यामुळं काय त्यांचं ते करतील ना.
नाही नाही मॅडम काय म्हणल्या ऐक ना, मॅडम खरंच म्हणल्या त्याचं दप्तर चेक करून पाठवत जा. हो, कारण का की नको नको रे, झोपेत आहे ना त्याला तसं का करायला असं ऐक ना.
तर एका दादाची कमेंट आलेली होती की हा पिंजरा तुम्ही कुठून आणि कितीला घेतलेला आहे. तर आम्ही हे अंबाजोगाईमधून साठे चौकामध्ये एक दुकान आहे तिथून घेतलेला आहे. हा पिंजरा तर खरं बावीसशेचा होता आणि आम्हाला बार्गेनिंग करून हे दोन हजारला आणला आहे, एकोणीसशे पन्नासला आणलेला आहे. आणि ते मोठा आहे, फोल्डिंग आहे अजून, म्हणजे चांगला आहे मिठ्ठूसाठी. आणि तुम्हाला जर कॅट हे ठेवायचं असलं तरी पण ते चांगले आहे. तर तो दादा म्हणू लागला की आम्हाला पण पाहिजे आहे, तर नक्की ते दुकानाचं नाव आणि कितीला घेतलं ते सांग. तर दुकानाचं नाव आहे प्रणव आणि हा मी एकोणीसशे पन्नास रुपयामध्ये घेतलेला होता पिंजरा आहे ना.
किती हलायलाय, किती हलायलाय. हां, मी नव्हते ना सोबत.
तू नव्हतीस तरी पण मम्मीला आवडलाय हा. वरून पण उघडा येतो याला, खालून पण येतो.
नाही, आणि मिठूला याच्यामध्ये खूप काही समज खेळायला पण ठेवता येईल आपल्याला आता वरची वर वरची.
खेळायचं. तर तिकडे जाऊन झोपलाय, पण इथं ये ना ह्या ह्याच्यावर याला आतरून ठेवलेलं आहे. जा इथं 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 जा. अरे अरे हा मला झोपायचंय.
झोपायचंय का बघ की,
झोपा झोपा झोपा.
मी विचारते थांब एक मिनिट. रुसलाय ना ते, थांब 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 एक मिनिट.
अरे अरे अरे
मिठू मिठू झोपायचं झोपायचंय झोपायचंय राजा तुला. हम्म हो ग माय, मग झोपे जा ना तू, झोप ना आता, झालाय ना टाइम.
झोपायचंय झोपायचंय झोपायचंय.
हं काय
मिठू होय होय होय.
काय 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 तुला ह्याच्यावर नको का झोपायचं? झोप ना. हं
तर आता मिठू तर तर लाईट बंद केल्याशिवाय झोपत नाही, त्याला वाटतं आम्ही पण जागेच आहे. ते बघा कसं करायला आहे. आणि तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
thank you so much.